नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे. 5 आक्टोंबर वार रविवार रोजी नांदेड कामठा येथील सुप्रसिद्ध असलेला मराठवाड्यातील म्हशीचा बाजार बघून घ्या मित्रांनो. या ठिकाणी आपण शेतकरी बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. कुठली हो म्हैस? तामशाची होय. किती वेळ वेताला आहे? मेटाडी जापर आहे मित्रांनो, चौथ्या वेताला. काय दुधाची गॅरंटी? 6.5 लिटर टाइमला. काय किंमत सांगितली? 1,20,000 रुपये सांगायले. 6.5 लिटरची गॅरंटी. गॅरंटी राहील ना? गॅरंटीसाठी पैसे राहतील ना दुधासाठी? हा, राहतील म्हणालेत. बघून घ्या, शेतकरी होतं, हमी द्यालेत म्हशीच्या दुधाची. बघून घ्या मित्रांनो, 6.5 लिटरची ऑर्डरची क्वालिटी वगैरे. किती दिवस राहिलेत दादा हिचे? 10 दिवस राहिलेत म्हणाले. तर बघून घ्या मित्रांनो, महिन्यातले की वरले? वरले तेवढे राहिलेत म्हणालेत. बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की किमतीला? मोबाईल नंबर सांगा. 9373993510. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. कोणाची होय? चला म्हशीजवळ जा की. काय सांगितले हिचे?
हिचे सांगितले 1.60.
1,60,000. किती वेळ वेताला आहे?
दुसऱ्या वेताला.
किंमत जास्त व्हायला की दादा?
किंमत कमी जास्त होते.
हा बघितलं. हा.
कमी जास्त होते.
शेतकरी की व्यापारी? शेतकरी. 1,60,000 रुपये सांगायले. बघून घ्या. काय दुधाची गॅरंटी? 7 लिटर टाइमला, 14 लिटर प्लसची गॅरंटी द्यायलेत मित्रांनो. किती दिवस राहिलेत?
राहिले 15 दिवस.
15 दिवस राहिलेत ना? आता दुधाची बांधी राहील काय?
हा.
दूध बांधून राहील?
बांधून बांधून.
दुधासाठी पैसे ठेवसाल? हा, कमी रमी होतील किमतीला. मोबाईल नंबर सांगा.
9359.
9359.
08.
08.
7430.
7430. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी होतील की?
कमी होते.
हा, कमी किमतीला चालते. ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, जापर आहे. शेपूट पांढरी आहे की नाही हो?
आहे हो.
आहे. हा, जराशी आहे पांढरी. हिची आहे की नाही पांढरी? ए मालक, शेपूट पांढरी आहे की नाही? हा, शेपूट बघावं लागते आधी. बर, हे कुठली होय? अर्धापूरचे. गावरानमध्ये होय. बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली हिची? 95,000 सांगायले गावरानमध्ये. सुरती क्रॉस होय का हो? सुरती राहते अशा क्वालिटीमध्ये तर लाल कासाची.
लाल करस.
हा, सुरतीमध्ये क्रॉस आहे. काय किंमत ठेवली म्हणजे 95. दुधाची काय गॅरंटी? 4 लिटरची गॅरंटी सांगायला. बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिलेत?
8 दिवस राहिले, 8 दिवस.
8 दिवस राहिलेत खाली व्हायचे. मोबाईल नंबर सांगा.
9011.
9011. 29. 0484. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. सौदा व्हायला काय? माणसाला गोळा केल्या व बघायलेत काय? दाखवा. म्हैस चांगल्या आहे सडा कासाला.
बर. ए या दादा, चला चटकून या. कुठली होय?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी जापर होय मित्रांनो. काय रेट सांगितलाय?
95.
आता 95ची म्हैस होय काय बरं दादा?
चला कमी रमी करू की.
कमी रमी करणार. किती दिवस राहिलेत?
15 दिवस राहील.
15 दिवस राहिलेत खाली होय. दुधात काय गॅरंटी?
दुधाची 4-4 लिटर टायमाला.
4 लिटरची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. जापरमध्ये 15 दिवस खाली होण्यासाठी शिल्लक राहिलेत. लोडा म्हैस जापरामध्ये किती वेळ आहे?
ही तिसऱ्या चौथ्या ना.
तिसऱ्या चौथ्यानं आहे म्हणाले, बघून घ्या. दादा म्हशीची तेवढी हे नाही की क्षमता, तयारी वगैरे नाही म्हशीवर.
चारा पाण्याच्या पावसानं
कमी रमी करून द्यावं लागते.
कमी रमी.
मोबाईल नंबर सांगा.
9309 81 1951.
9309 81 1951. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. कोणतं गाव?
टेंभुर्णी, वसमत तालुका.
टेंभुर्णी. कुठली? वसमत तालुका टेंभुर्णीचे होते. पलीकडे कोणाचे? मामा कुठे गेलाय बोलवा. मुरामध्ये आहे. हे तुमची होय? काय सांगितली किंमत? शेतकरीच ना भया. 1,30,000. किती दिवस राहिले खाली व्हायचे? 10 दिवस. दुधाची काय गॅरंटी? पार्टी घेतलेली आहे, दुधाची काही गॅरंटी नाही मित्रांनो. 1,30,000 सांगायले. मुरामधून क्रॉस आहे, प्युअर मुराई नाही, क्रॉस आहे. किमतीला कमी रमी होतील की दादा? मोबाईल नंबर सांगा. 937041 22 45.
2245.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करणार. हा चालते, ठीक आहे. 10-15 दिवस राहिलेत मला काय? बरं बरं. दूध काहीच पिळलं नाही तुम्ही घरी?
नाही नाही, पार्टी घेतली.
बाहेर पार्टी घेतलेली आहे म्हणाले, बघून घ्या मित्रांनो.
चॅनलचं नाव काय?
बळीराजा 4488. ऑर्डरची क्वालिटी वगैरे बघा म्हशीची आहे.
44
88. कुठली वय?
बायगाव.
बाहेगाव, पुणेगाव, बाहेगाव वासरी. काय किंमत ठेवली याची?
70.
70,000 रुपये सांगायला. मग कोणती जाते ते? मुरामध्ये क्रॉस येते.
मुरा मुरा.
काय दूध पिळ्या?
3 लिटर.
3 लिटर पिळले म्हणाले. 70,000 सांगायले. ते जवळ जा की म्हशीच्या. किती दिवस राहील मामा?
15 दिवस आहे.
15 दिवस राहील. मोबाईल नंबर सांगा.
97 77 77 45
97 नवीन सांगा. हां, 77 45 06 13 84.
06 13 84 13 84.
किती दिवस म्हणल्यावर राहिले?
15 दिवस राहील.
15 दिवस राहिलेत म्हणालेत. बघून घ्या मित्रांनो. 4 लिटर, 3 लिटर, 3 लिटरची गॅरंटी द्यायलेत. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? किंमत जरा जास्त सांगितली, होतील ना कमी? चालते, ठीक आहे. सांग. अर्धापूरची होय, बघून घ्या मित्रांनो. कधी येईल?
तिला 15 रोज झाले.
दूध किती द्याले?
अडीच अडीच.
गावरांमध्ये छोटी म्हैस आहे, 2.5 लिटर दूध द्याली म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. काय किंमत सांगितली बाया?
65.
65,000 रुपये सांगायले. कोण आहे सोबत? मोबाईल नंबर सांग.
97 64 9764.
9764.
1122.
1122.
60 60.
60. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, किमतीत कमी रमी होतील. कासाला काय खाली? वगार आहे खाली. किती द्याली दूध?
अडीच अडीच.
अडीच अडीच द्याली. कपाळाला चंद्र आहे मित्रांनो, शेपूट गोंडा पांढरा आहे, बघून घ्या. गावरानमध्ये छोट्या राशीत म्हैस आहे. 65,000 रुपये सांगाले, कमी रमी करून देऊत म्हणले. ही कोणाची होय?
ती आपलीच आहे.
हिचे काय सांगितले?
75.
75,000 सांगाले. किती वेळ येतं नाही?
ती तिसऱ्या नाही.
तिसऱ्या चौथ्या असलेली गावरान म्हैस आहे, 75,000 सांगाले. तिचं काय कशाला?
पगार आहे.
वगारच आहे का? बरं बरं. दूध किती आहे भया?
तीन आहे.
3 लिटर आहे, बघून घ्या मित्रांनो. ए, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला जमून देताल की कमी रमी होतील? हे कोणाचे होते? हिचे काय सांगायला?
राम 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 राजे.
राम राम. कोणतं गाव?
पात्रड.
पाथरडभर. 70,000. बर, काय दूध हिला?
लेकराचे भाषेच यायला नाही तुमच्या.
3-3 लिटर चालू आहे. कासाला काय? वगार आहे. शेतकरी ना?
भाषेच भाषेच घ्या.
बर बर.
नाव सांग रे.
नाव सांग रे. कस काय आलास?
म्हैस घ्यायला.
तुला कळते का म्हशीतलं?
हा.
हा, बर. कोण्या वर्गाला जातो शाळेत? कोण्या वर्गाला जातो शाळेत?
दुसरी.
आतापासून व्यापार करतोस का बे?
येतो दादा.
ते दोन्ही होता. हिचे काय सांगितले? 90,000 लय होतात गेला. दूध किती आहे?
आहे ना, मोरा आहे ना.
दूध किती आहे? 4 लिटर दुधाची गॅरंटी राहील.
हा, गॅरंटी.
कासाला काय हिला?
हलकट आहे.
हलकट आहे. 90,000 रुपये म्हणायचे. 90 लय होता दुधाची.
देऊता नाही हिसाबानं.
हिसाबान देणार. मोबाईल नंबर सांगा.
कोणी आलं तर देऊन टाकू हिसाबानं.
मोबाईल नंबर सांगा.
8180.
8180.
9461.
9461.
49.
49. गाव कोणतं?
अर्धापूर.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. बरं बरं, चालते. दोन हात ना म्हशी?
हा, दोन आहेत आहे.
बर बरं. गावरान एक आहे आणि एक मुरा आहे. मुरा आहे चांगली, 4 लिटर देते.
हो.
चार थानाला 4 लिटर. बरं बरं.
खानाला लिटर.
थानाला लिटर. बरं, चालते, ठीक आहे. कमी रमी होतील की?
होय, आपल्या बाबळीची होय, जळगाव बाबळी घ्या बोलू.
बाप हा. किती आहेत म्हशी?
म्हशी आता 9.
9. इथं बाजारात एकच आहे.
एकच आहे.
बर बर. काय किंमत ठेवली हिची?
1.5 लाख.
1.5 लाख. दुधाला?
7.
हा, 7 लिटरची गॅरंटी राहील बांधून.
7 7.
हा, इकडे बघून बोला.
पक्की.
पक्की गॅरंटी राहील 7 लिटरची.
हो, 7ची गॅरंटी पक्की आहे ना.
बर बर. मोबाईल नंबर सांगा.
हो, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
तुम्ही सांगा.
मोबाईल नंबर सांग ना.
70
70 20 12 62 30.
12 62
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? किती वेळा नाही? तिसऱ्या वेताला आहे म्हणाले. जापर बघून घ्या मित्रांनो. 7 लिटर प्लस चलते म्हणाले टाइमला, दिवसाला 14 लिटर प्लस. तिसऱ्या वेताला आहे. कमी रमी होतील ना भैया?
हो.
79. हा हो, होत्यात होत्यात.
कमी रमी होतील किमती?
किती सांगले?
1.5 लाख 1.5 लाख.
1.5 लाख सांगले आम्ही. हा, मी पैसे मोजू लागलो होतो.
बरं बरं बरं, मोजा मोजा.
आपली होय मसळ मोठ्या मापाची आहे.
ती पलीकडे कोणाची?
सोडायची का?
सोडून दाखवा त्याला काय चॅनलला.
हे घ्या हात मारा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला देऊन टाकायचे.
मामा शेतकरी की व्यापारी?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी शेतकरी कळमनुरी मधल्या बाबळीची हो आम्ही.
बाबळीचे. बरं बरं,
हा मसळ कशी आहे ती?
घेऊन या मग. म्हैस चांगली आहे, म्हैसला काय बघायचं नाही. ती कोणाची बाजू
बारकी याय ना घेतली, याय ना घेतली.
इकली?
ओय संस्कार त्याला माहिती दे.
बरं बरं, जाऊ द्या. हे कोणाचे आता तीन? राम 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 राम.
हे होतं, हे होतं, राम राम.
तुमच्या किती आता? पाच आता. व्यापारी? हिचं काय सांगितले? 65. किती वेळ त्याला? कधी होणार खाली? नाही, कधी खाली होणार? 4-5 दिवसात येईल. 55,000ला फायनल देऊन टाकायचे. तिचं सांगा. 80. काय होईल फायनल तिचं? 70ला देऊन टाकायचे म्हणाले तर 80,000 सांगायले. मुरामध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला 4 दात आहे. दुधात काय इथं राहील बाबा? बर, आणलेल्या म्हशी होत म्हणाले, बघून घ्या. पहिला रोय काय दाताला? 4 दात आहे, पहिला रोय मित्रांनो. 80,000 रुपयाला देऊत म्हणाले. हिचं काय सांगितलं त्याचे? 65,000 सांगायले तर गावरानमध्ये. पहिला रोय नाही, दुसऱ्या नाही. खाली झाली काय? 5-6 दिवस राहिली. हिचे 55. सगळ्या छोट्या मापामध्ये असलेल्या म्हशी आहेत तुमच्याकडे, बघून घ्या. हिचं काय सांगितले? हा चादर काढा की म्हैस बघू द्या. 3-3 लिटर दूध आहे. कासाला काय खाली?
हो, गणेशराव चॅनलच्या माध्यमातून साहेब.
तुमच्याकडे 5 म्हशी आहेत, 5ला 5 वापस चालल्यात घरला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. आता मला सांगा, 5 म्हशीमध्ये काय किमतीपासून काय किमतीपर्यंत म्हशी आता? 50-55 पासून ते 80,000 रुपयापर्यंत किमतीच्या म्हशी आहेत. मोबाईल नंबर सांगा. 8975 68 15 76. सगळ्या मध्यम राशीच्या म्हशी आहेत मित्रांनो. याच्याकडे जवळपास 5 म्हशी आता 55,000 रुपयापासून 80,000 रुपये फायनल द्यायची किंमत सांगालेत. बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार ना? हा चालते, ठीक आहे. गाव कोणतं म्हणलं? कुठे येते? हातगावचा आंबाळा. नाव काय तुमचं? गणेश पवार. चालते. नेहमी इथं पहिली बारच भेट झाली आपली.
पण बैल पहा, बाजार मोठा असल्यामुळे पहिली वेळ भेट झाली मित्रांनो. छोट्या खाणे असलेली दावण आहे पाच सहा म्हशीचे. कुठं कुठं लावता म्हशी? उमरखेड, वाळकी. वाळकी कोणता बाजार आहे? बरं बरं, चालते, ठीक आहे.